मी बघणार आहे.
हा, ते खाली ठेवायचं. ठेव खाली.
ये बघूया दोन जणांना बघ.
फाडायचं नाही.
देऊ हंबा कुठं आहे हंबा?
अंबा
बोलते बाबू, बोलते.
अंबा अंबा अंबा.
हा, हुप्प्या कुठे? हुप्प्या.
हा, शिही कुठे? शिही शिही कुठे?
आई, हुप्प्या हुप्प्या हुप्प्या.
हुप्या हुप्या. माहित आहे का तुला?
देऊ कुकू कुठे आहे? कुकू कुकू कुकू.
बाबू.
मंकू मंकू कुठे आहे? मंकू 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 कुठे आहे?
अब गीता इथं कुकू इथं काय नाही बाबा.
हा, मंकू भाऊ, मंकू भाऊ कुठे आहे?
मला
हिचं मधी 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 मधी.
मंकू मंकू कुठे आहे? मंकू मंकू कुठे आहे? दाखवते ते जरास हे करा.
माऊन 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 नाही माऊन अम्मा अम्मा अम्मा.
हा, मंकू कुठे आहे? मंकू, देऊचा मंकू कुठे आहे? हो वा, तिथं आहे होय मंकू.
हो वा,
शाना आहे ग माझ्या. कुकू कुठं आहे?
अम्मा अम्मा
हा आंबा, हा आंबा, हा आंबा.
अम्मा अम्मा.
हा, गोला कुठे आहे? गोला गोला कुठे आहे? गोला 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 कुठे आहे? गोला घोडा घोडा टुडुक टुडुक घोडा गोला कुठे आहे?
बाबा बाबा.
मंकू मंकू कुठे आलाय? मंकू मंकू मंकू.
अम्मा अम्मा अम्मा
हा, गोला गोला
अम्मा.
गोला कुठे आहे? गोला
किती आनंद मिळालाय बघ त्याला.
घोडा कुठे देऊ? घोडा.
अगं माझा फोटो का काय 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 नाही.